कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्टचा आलेला डाळिंबावर जबरदस्त रिझल्ट हा आपण त्या शेतकऱ्याकडून ऐकून घेऊया. सर, आपलं नाव काय?
मोहन विठ्ठल नलगे, राहणार आंधळगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं, याच्या अगोदर कोणत्या पद्धतीने शेती करत होता?
आम्ही रासायनिक खतातून शेती करीत होतो.
बरं, तर त्या वेळेस आणि ह्या वेळेस काय फरक जाणवतो तुम्हाला?
रासायनिक खतापेक्षा आम्हाला ऑर्गॅनिक खताचा रिझल्ट चांगला, जबरदस्त रिझल्ट आला.
अच्छा, बरं, आपले सनेज कंपनीचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले डाळिंबासाठी?
सनेज कंपनीचे सॉईल केअर आणि सनगार्ड हे ड्रिपमधून सोडले आणि फवारणीसाठी सनग्रीन, सन मॅजिक, सनबुस्ट आणि सनस्टिक हे फवारणीसाठी वापरले.
अच्छा, तर तुम्हाला हा रिझल्ट आलेला आहे. हा रिझल्ट पाहून इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
त्या शेतकऱ्याला मला एवढंच सांगू शकतो की मी माझा जबरदस्त रिझल्ट मला सनेज प्रॉडक्टचा आला, त्याबद्दल त्यांनी एकदा वापरून त्याचा रिझल्ट 100% घ्यावा.
जेवढं तुम्ही लेट द्याल ना तेवढा पैसा.
हेच कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून आलेला हा जबरदस्त रिझल्ट आहे आणि आपण आंधळगाव या ठिकाणी शेतीमध्ये डाळिंब या प्रोडक्टसाठी सनेज कंपनीचे प्रोडक्ट दिले होते, तर हा आलेला जबरदस्त रिझल्ट आहे. बघू शकता तुम्ही की कमीत कमी 300 ग्रॅमच्या आसपास फळाची साईज झाली आणि कलर एक जबरदस्त आहे. तर सर्वांनी की या सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून आलेला रिझल्ट हा जबरदस्त आहे आणि सर्वांनी वापरावे आणि आपला देश सुजलन सुफलम करावा यासाठी प्रयत्न करावा. ही परिपूर्ण सनेज कंपनीमार्फत मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आणि सर्वांनी याचा वापर करावा. Thank you.